अनंत असणारे उपकार आहेत महाराज. ते आपण अन्नदान, कथा कीर्तन करून या ठिकाणी फिटणारे असणारे उपकार नाहीत. आणि एक सांगतो, आईचं असणारं जे प्रेम आहे ना, त्या प्रेमाला असणारी सीमाच नाही. वर्णाच्या बाबतीमध्ये वर्णन केलेलं आहे. एक कविता आहे. ती कविता काय दुसरे कोणी केलेली नाही, मीच असणारी थोडीशी कविता रचलेली आहे. थोडस लक्ष देऊन ऐका. आईच्या प्रेमाला सीमा नाही, आईच्या प्रेमाला सीमा नाही, आईच्या प्रेमाला सीमा नाही, आईच्या प्रेमाला सीमा नाही. आपुल्या घराला सीमा आहे, आपुल्या गावाला सीमा आहे, आईच्या प्रेमाला सीमा नाही, आईच्या प्रेमाला सीमा नाही. पहा, आपल्या घराला सीमा आहे. घराकरता, भिंती करता लोकांचे भांडणं आहेत. आपल्या गावाला सीमा आहे सीमेची, पण एक सांगतो, त्या आईच्या असणाऱ्या प्रेमाला सीमा नाही. पुढं वर्णन केलेलं आहे. आपुल्या तालुक्याला सीमा आहे, आपुल्या जिल्ह्याला सीमा आहे, आईच्या प्रेमाला सीमा नाही, आईच्या प्रेमाला सीमा नाही. आपुल्या राज्याला सीमा आहे, आपुल्या देशाला सीमा आहे, आईच्या प्रेमाला सीमा नाही, आईच्या प्रेमाला सीमा नाही. पहा, प्रत्येक ठिकाणी सीमा आहे, पण आईच्या प्रेमाला अजिबात सीमा नाही. आईचं लेकरू जर शाळा शिकण्याकरता, शिक्षण घेण्याकरता बाहेर देशामध्ये जरी गेलं ना, तर तिथं आपल्याला काहीतरी विजा काढावा लागतो, काहीतरी अगोदर परवानगी काढावी लागते, त्यावेळेला त्या देशामध्ये जाता येतं. असं जाता येत नाही. पण एक सांगतो, आईचं प्रेम त्या लेकरापर्यंत तिथपर्यंत सुद्धा पोहोचिते होतं. त्याला मात्र कुणाचं तिकीट काढण्याची गरज नाही, कुणाचं असणार परवानगी काढण्याची गरज नाही. एवढा असणारा आईचं प्रेम लेकरावर असतं. विडाला.